मेळावा पार पाडतोय. अ, कसं काय आव्हान असणार आहे सर्वांना?
खरं तर गेल्या अनेक वर्षाची परंपरा लोकनेते ओबीसीचं दैवत स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी, म्हणजे खरं तर वंचित उपेक्षितांचे नेते, ज्यांनी जातपात न पाहता अनेक लोकांना राजकारणाच्या प्रवाहात आणून आमदार, खासदार, मंत्री बनवण्याचं काम केलं, ज्या ने जे नेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांनी जी परंपरा सुरू केली भगवानगडावरील दसरा मेळाव्याची, तीच परंपरा त्यांच्या वारस आणि कन्या लोकनेत्या पंकजाताई मुंडे या भगवान भक्तिगड पाटोदा तालुक्यातील सावरगाव घाट येथे गेल्या काही वर्षापासून तिथं भगवान म्हणजे दसरा मेळावा होत असतो. त्या दसरा मेळाव्याला खरं तर आम्ही गेल्या वर्षीपासून तिथं उपस्थित राहतो आणि याही वर्षी आम्ही त्या दसरा मेळाव्याला उपस्थित राहणार आहोत. आणि माझी सकल बहुजन समाजाला पूर्ण कळकळीची विनंती की ज्या नेत्यांनी आपल्यासाठी पूर्ण आयुष्य झिजवलं, ज्या नेत्यांनी कुठलीही जात पात ना पाहिली किंवा कुण्या दुसऱ्या जातीवादी लोकांसारखं एका जातीचा हा मेळावा नाही, ह्या मेळाव्यातून विचारांची देवाणघेवाण होते आणि खरं तर त्या गडावरून भगवान भक्ती गडावरून लोकनेत्या पंकजाताईचे विचार ऐकण्यासाठी बहुजनातील सर्वांनी तिथं लाखोच्या संख्येने सहभागी व्हावं. आम्ही येतोय आणि खरं तर या राज्यातील सर्व लोकांनी तिथं आलं पाहिजे, ताईंचं मार्गदर्शन ऐकलं पाहिजे, अनेक मान्यवर तिथं असतात त्यांचं सुद्धा ऐकलं पाहिजे आणि भगवान बाबांचं दर्शन घेतलं पाहिजे आणि नक्कीच तिथं पाहायसारखा तो सोहळा असतो, पाहायसारखा मेळावा असतो. त्यामुळे सर्वांनी ताकदीने तिथं यावं असं सर्वांना मी आवाहन करतोय.